सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडी व काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी मतदारसंघात ठिकठिकाणी माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांच्या जाहीर सभा पार पडल्या या सभेत बोलताना कदम यांनी सोलापूरची काम करणारी वाघेन म्हणजे प्रणितीताई शिंदे असे गौरवोद्गार काढत प्रणिती शिंदे यांना बहुमताने विजयी करून लोकसभेत पाठवण्याचे आवाहन केले ते सोलापुरातील चांदणी चौक येथे आयोजित जाहीर सभेत बोलत होते विश्वजित कदम पुढे म्हणाले की प्रणिती शिंदे या विधानसभेत केवळ सोलापूर मध्य या मतदारसंघाचे प्रश्न नाही तर संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी युवकांच्या प्रश्नावर आवाज उठवताना आम्ही पाहिले आहे विकासाच्या मुद्द्यावर त्या आक्रमकपणे आपली बाजू मांडताना दिसून येत असत विधानसभेत त्यांची उपस्थिती ही लक्षणीय दिसून येत होती ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत पाणी वीज रस्ते हे प्रश्न सोडवण्यासाठी त्या आग्रही असतात त्यांची काम करण्याची पद्धत चांगली असून त्या जनतेचे काम करणाऱ्या सोलापूरच्या बागीण आहेत असेही मत कदम यांनी यावेळी व्यक्त केले कदम यांच्या पंढरपूर तालुक्यातील सरकोली गादीगाव आणि सोलापूर मध्ये सभा पार पडल्या यावेळी कदम यांनी महागाई बेरोजगारी शेतकऱ्यांचे प्रश्न कष्टकरी वर्गाच्या समस्या अशा अनेक मुद्द्यांवर आवाज उठवला दरम्यान या सभेला सर्वसामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला